हां, बरं बरं बरं. बाहेर जायचं आहे का तुला? बरं बरं, चालतंय, आलोच.
कुठं चाललो?
हां, आलो मी, सर्व्हिसिंग करून आलो.
सर्व्हिसिंग काय असते आता?
तुझ्या बापान तुला सांगितलं का सर्व्हिसिंग बिर्विसिंग काय असते?
नाही बाबा, माझे पप्पा फक्त म्हणतात चावी धर आणि जा. मला नाही माहिती तसलं सर्व्हिसिंग बिर्विसिंग.
अगं, सर्व्हिसिंग म्हणजे सर्व्हिसिंग गाडी केली का की तेल जळत नाही.
होय?
हां.
मग जा जा जा.
आलो पटकन सर्व्हिसिंग करून.
हा. होय व?
हा.
आला का सर्व्हिसिंग गाडी करून?
हा, आलो आलो.
बरं ऐका की.
काय?
मला शिरा लय खाऊ वाटलंय, रवा आणा की जाऊन.
बरं, किती आणायचं आहे?
अर्धा किलो आणा.
पिशवी आण.
हा.
आलो घेऊन.
हा, आलो का?
हं, धर.
अहो, माझ्या ध्यानातच नाही.
काय झालं आता?
अहो, साखर बी संपली. हे काढून
ते काढून घे आणि दे पटकन. आण इकडं. हे बघ, धर, आणली साखर.
अहो, ऐका ना.
काय?
आता फोन आलता.
हा.
मम्मी यायला लागली, दूधच नाही.
काय तुझं बी असतंय. ह्यातले काढून घे.
आवाज दे.
प्रगती.
औ.
धर. अगे, हे बघ, धर, आणलंय.
बरं ऐका की.
काय?
अजून एक गोष्ट राहिली.
काय?
चहापत्तीच नाही चहाला.
अगं, काय पागल बिगल झालं का? एक एक साबण वस्तूला तीनदा चकरा घालायला लागल्या त्या.
काय झालं मग त्याला गेलं म्हणून?
मग काय तर, तीन तीन हेलपाट व्हायला लागलेत की.
काय होतं गेलं म्हणून ते सांगा मला.
काय होते म्हणजे पेट्रोल जळत नाही काय?
तुम्ही अगोदरच म्हणलं की सर्व्हिसिंग केलं तेल जळत नाही म्हणून.
अगं, तेल जळत नाही, कमी जळत असतं ग, असं म्हणायचं होतं मला. तेल जळत नाही म्हणजे काय, ते काय पाण्यावर चलतंय बाई का हवेवर चलतंय?
वाटतं असं.
बुलबुल.
बसू दे. परे, कुणा शेजारी बसती शाळेत तू?
अंगणवाडीत.
अगं, पण कुठल्या पोरी शेजारी बसती?
मैत्रिणीच्या.
अगं काय, कशाला आणलंय बॅट वाच?
पप्पा आला बघ, बाबा दारू.
कोण आल्यात?
पप्पा.
झाली बघ दारू प्यायची सवय.
दिवस उगवला. आला दारू पिऊन.
हे बघ, मी दारू सोडणारच होतो.
हा, कुठं पेंड खाल्लं मग?
ऐक.
हा.
जेव्हा मी दारू प्यायला लागलो होतो का, तेव्हाच मला वाटत होतं की आपण हे अजिबात चांगलं काही करत नाही, दारू पितोय खरं पण.
हा, बघा बरे, ऐक.
दारू पिण्याचे एक कारण ऐक तू. द्राक्षापासून दारू बनते.
बर, हा.
हा. शेतकऱ्याचं नुकसान होईल मी दारू प्यायचं बंद केलं तर.
हा.
परत ते द्राक्ष फॅक्टरी जातात, तिथून दारू तयार होते. हं? परत त्या फॅक्टरीचं नुकसान होईल. परत त्या फॅक्टरीमध्ये काम करणारे कामगार, मजूर ह्यांचं नुकसान होईल. परत ती बोटल निर्माण करणारी कंपनी, तिचं नुकसान होईल. त्या ड्रायव्हरचं, ड्रायव्हर बोटल आणून ट्रान्सफरला ठेवतो, त्याचं नुकसान होईल. परत असं किती कारणं सांगू तुला, आता मला सुधारणा झालाय. एवढ्या सगळ्यांची मी मोलमजुरी बुडवायची आणि मी दारू बंद करायची. माझ्या जीवाला असं वाटलं की हे आपण हे करतोय हे चुकीचं आहे. आपण जर नाही पिलो तर एवढ्या लोकांच्या पोटावर पाणी पडून त्यांना अन्न पाणी खायला भेटायचं नाही, त्यांची मजुरी गायब होईल, म्हणून मी दारू पितो.
जावा, खटाव जाऊन पडा.
तुला कधी माझं पटणार आहे?
हा.
दारू पिलो, दारू पिलो. अगं, मी इतका लोकांचा आणि ऐक, अजून टॅक्स सुद्धा जातो सरकारला.
जावा, पडा. बाप तुझा आहे ना, कधी सुधारणार नाही तो.